श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे गुरुवार आणि श्रावणी गुरुवार उद्या आहे. श्रावणी गुरुवारसाठी काही सेवा आणि उपाय तुम्हाला देणार आहे, ते प्रत्येक महिलांनी आवर्जून करा. तुम्हाला घरामध्ये सकारात्मक बदल दिसून येतील, घरामध्ये धनाची आवक दिसून येईल, तुमच्या घरामधली धन समृद्धी, सुख वाढेल, ऐश्वर वाढेल आणि तुमच्या आरोग्यामध्ये सुद्धा याचे चांगले परिणाम होतील. उद्या आहे श्रावणी गुरुवार. सकाळी लवकर उठायचे आहे. उद्या डोक्यावरून केस धुवायचे नाहीत. उद्या गुरुवार असल्यामुळे केस धुवायचे नाहीयेत आणि फरशी पुसायची नाहीये. या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, कारण आपला गुरुग्रह त्यामुळे बिघडतो आणि त्यामुळे घरामध्ये अडचणी यायला सुरुवात होते. म्हणून उद्या जड पांघरुणं धुणे किंवा केस कापणे, नखं कापणे, त्याचप्रमाणे फरशी पुसणे, केस धुणे या गोष्टी टाळायच्या आहेत आणि तुम्हाला या गोष्टी पाळून इतर सेवा आणि उपाय देखील करायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा गुरुवारी सकाळी उठून लवकर प्रातःकाळी स्नान करायचे आहे. स्नान करताना पाण्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला मिश्र करायची आहे, पाणी मिक्स करायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला अंघोळ करायची आहे. त्यामुळे तुमचा गुरुग्रह खूप स्ट्रॉंग होऊन तुमची परिस्थिती सुधारते. अगदी लहान मुलं, तुमचे पती, तुमच्या घरातले जेवढे सदस्य असतील, एका बरणीमध्ये, मी तर एका बरणीमध्ये मीठ आणि हळद एका बरणीमध्ये बाथरूममध्येच ठेवून दिलेली आहे. कधीतरी मीठ टाकते, नकारात्मकता दूर व्हावी असं वाटत असेल तर शनिवारी मीठ पाण्यात घालून आंघोळ करायची. अंगसुद्धा हलकं होतं, रोगराईपासून बचाव होतो आणि शिवाय अंगामधील नकारात्मकता किंवा नजरबाधा, नजर लागणे, अगदी एवढं एवढं खडे मीठ, जाड मीठ टाकायचं, लहान मीठ टाकायचं नाही. तर तुम्हाला कधी मीठ टाकायचं, कधी दूध टाकायचं चमचाभर, त्यामुळे चंद्रमा तुमचा शांत होतो. अशा पद्धतीनं दूध, कधी कापूर टाकायचा. अशा पद्धतीनं आंघोळ करताना तुम्हाला काही ना काही थोडंसं गुलाबजल कधीतरी शुक्रवारी टाकायचं. बघा याचे रिझल्ट तुम्हाला किती सुंदर येतील. आता आत्ता विषय आहे गुरुवारचा, तर गुरुवारी पाण्यामध्ये हळद मिश्रित करून आंघोळ करायची आहे. अगदीच तुमचा उद्या पिरियडचा चौथा दिवस आहे आणि तुम्हाला करायचीच आहे आंघोळ. अशा पण काही लेडीज आहेत की नाही ऐकत, ताई करायचीच आहे, त्यांनी हळद पाण्यात घालून माफी मागून डोक्यावरून आंघोळ केली तरी चालेल. पण 99% सांगते, पाचव्या दिवशी केस धुवा, पण गुरुवारी केस धुवू नका, ते आपल्यासाठी चांगले नाही. आता झाली आंघोळ, घराची साफसफाई करा.
व्यवस्थित म्हणजे आपलं झाडून वगैरे काढा, अंगण झाडा. त्यानंतर उंबऱ्याला हळदीचं लेपन करा. हळदमध्ये थोडंसं गोमूत्र घाला आणि उंबऱ्यावर हळदीचं लेपन करून घ्या. त्यानंतर उंबऱ्याला हळदी कुंकू वाहा, 5 बोटे हळदीची, 5 बोटे कुंकवाची, स्वस्तिक, लक्ष्मीची पावलं, कमळ अशी छान शुभचिन्ह काढा. त्यानंतर तुम्हाला दरवाजा पुसायचा आहे. एका थोड्याशा पाण्यामध्ये मीठ टाका, गोमूत्र टाका आणि हळद टाका आणि संपूर्ण मेन दरवाजा जो तुमचा आहे तो स्वच्छ पुसून घ्या आणि त्यावर हळदमध्ये गोमूत्र घालून हळदीने स्वस्तिक काढून घ्या. तुमच्या घरात गंगाजल असेल तर खूप उत्तम. तुम्हाला संपूर्ण घरामध्ये आणि दरवाजावर उद्या गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडायचे आहे. दरवाजा स्वच्छ पुसून झाल्यावर हळदीचे स्वस्तिक, ओम श्री अधिक म्हणजे अशी चिन्ह, स्वस्तिक अशी चिन्ह तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे उंबऱ्याचे उदबत्ती, तुपाचा दिवा लावून पूजन करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये यायचं आहे. आता घरामध्ये आलात की तुम्हाला उद्या विष्णू भगवानांच्या सेवा करायच्या आहेत. विष्णू भगवानांच्या सेवा म्हणजे काय, तुमच्या इथे केळाचे झाड असेल तर केळाच्या झाडाखाली तुम्हाला हळदीचे पाणी घालायचे आहे आणि हरभऱ्याची भिजवलेली डाळ आणि गूळ याचा नैवेद्य दाखवून केळाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माता लक्ष्मी सहित तुम्ही माझ्या घरी वास्तव्याला या, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. त्याचप्रमाणे घरामध्ये पूजा करताना माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा पाय दाबत असलेला जो फोटो आहे त्या फोटोची तुम्हाला उद्या पूजा नक्की करायची आहे. म्हणजे दररोजच करायची आहे, पण गुरुवारी विशेष पूजा करायची आहे. थोडंसं केशर घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये दूध घालायचं आहे, त्याचा टिळा निर्माण करायचा आहे घट्ट असा, आणि तो तुम्हाला आधी विष्णूंना आणि मग तुम्हाला. विष्णूंचा फोटो नसेल आधी कृष्णाला मग तुम्हाला. माझा रोज असतो बघा इथं आणि इथं. हा टिळा तुम्हाला प्रत्येक गुरुवारी लावायचा आहे. ताई आम्हाला केशर नाही जमत, काही हरकत नाही, हळद थोडंसं हळदीत पाणी घाला आणि हळदीचा टिळा विष्णू भगवानांना आणि तुम्हाला स्वतःला आणि घरातल्या सगळ्यांना लावून घ्या. हळदीचा टिळा जरी इथं या ठिकाणी आणि इथं तुम्हाला लावायचा आहे. खूप चांगले रिझल्ट याचे सुद्धा येतात. हे सगळे रिझल्ट मी धनप्राप्ती, आरोग्य, आयुष्य यासाठी सांगत आहे. मुलांच्या अडचणी, नोकरीतल्या अडचणी, कर्ज या सगळ्यासाठीच हे उपाय लागू होतात. आता सगळ्यात महत्त्वाचा उपाय सांगते. हा किमान तुम्हाला गुरुवारी सुरू करून 3 महिने करायचा आहे. म्हणजे सलग 3 महिने नाही, फक्त गुरुवार आणि शनिवार हा उपाय करायचा आहे. या उपायाने तुमच्या आर्थिक तंगी दूर होतील, कर्ज फिटेल आणि तुमची आर्थिक म्हणजे धनलाभ ज्याला आपण म्हणतो की तुमच्याकडे पैसा साठायला सुरुवात होईल. नुसते उपाय करून होईल का? नाही. त्यासोबत तुम्हाला कष्ट करायचे आहेत, कर्म चांगले ठेवायचे आहेत, नियत चांगली ठेवायची आहे, मुक्या जनावरांवर प्रेम करायचं आहे, आई वडिलांची सेवा करायची आहे, आई वडिलांच्या चरणांमध्ये खरा देव असतो त्यांची सेवा करायची आहे, त्यांची चौकशी करायची आहे, त्यांना काय हवं नको ते बघायचं आहे. कारण संपूर्ण लहानपण आपलं आज ते आहेत म्हणून आपलं काहीतरी अस्तित्व आहे. आज मी सुनेत्रा कुणामुळं आहे तर माझ्या आईवडिलांमुळं आहे. तेच नसते तर मी या जगात असते का? तर नाही. त्यामुळं आईवडिलांना उद्या तुमच्याजवळ आईवडील असतील तर अगदी त्यांचे नमस्कार, त्यांना वाकून खाली त्यांच्या पायावर डोकं टेकवून नमस्कार करा, तुम्हाला खूप पुण्य लाभेल. त्याचप्रमाणे तुम्हाला उद्याची सेवा सांगते. पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. थोड्यासं ग्लासमध्ये किंवा बाटलीत हळद मिश्रित पाणी आणि तुपाचा दिवा घेऊन तुम्हाला जायचं आहे. हळद मिश्रित पाणी पिंपळाच्या झाडाला संध्याकाळी 7 वाजता किंवा 6 वाजता, अगदी 7ला पण जाऊ नका, 6ला जावा. हळद मिश्रित पाणी तुम्हाला पिंपळाला घालायचे आहे आणि त्याच्या खाली तुपाचा दिवा लावायचा आहे. पितळेचं किंवा तांब्याचं, अगदी हलकं स्टीलचं निरांजन घ्या, तिथंच राहिलं तरी हरकत नाही. निरांजन नको असेल, कणकेच्या दिव्यामध्ये तुपाची वात लावली तरीही चालेल. हा उपाय तुम्हाला गुरुवारी करायचा आहे आणि त्याच झाडाखाली शनिवारी जायचं आहे. गोड पाणी म्हणजे पाण्यात साखर घालायची आहे, ते पाणी पिंपळाच्या झाडाला घालायचं आहे आणि त्या झाडाखाली तुपाचा दिवा लावायचा आहे. बघा, गुरुवार आणि शनिवार असं सलग 3 महिने हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. मध्ये अडचण येतील ते पुढं ॲड करायचे, पण 3 महिन्यात जेवढे गुरुवार आणि जेवढे शनिवार येतात तेवढा एकूण उपाय तुमचा हा झाला पाहिजे, हे लक्षात ठेवा. जवळच एखादं पिंपळाचं झाड बघा, कुंडीत आलेलं पिंपळाचं झाड चालणार नाही. खूप प्रश्न येतात, ताई एवढंसं झाड आले नाही. वटवृक्ष म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की जे वाढलेलं वृक्ष आहे, ज्यामध्ये देवी देवता वास करतात, जुनं वृक्ष आहे, अशा वृक्षाखालीच, अशा पिंपळ वृक्षाखालीच उपाय करायचा आहे. घरातली स्त्री किंवा पुरुष दोघांपैकी कोणीही हा उपाय करा. गुरुवारपासून चालू करायचा आहे. गुरुवारी सांगितल्याप्रमाणे हळद मिश्रित पाणी आणि तुपाचा दिवा आणि शनिवारी साखर मिश्रित पाणी आणि मोहरीच्या तेलाचा दिवा. पुन्हा एकदा सांगते, गुरुवारी हळद मिश्रित पाणी, तुपाचा दिवा लावायचा आहे, प्रदक्षिणा घालायच्या आहेत, इच्छा बोलून दाखवायच्या आहेत. शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा आणि साखर मिश्रित पाणी त्याच झाडाखाली घालायचं आहे आणि इच्छा बोलून तुम्हाला दाखवायच्या आहेत. अशा प्रकारे गुरुवारी तुम्हाला उद्यापासून हा उपाय चालू करायचा आहे. शनिवार गुरुवार हा श्रावणातला आहे. खूप सुंदर तुम्हाला जर उद्यापासून उपाय केला तर रिझल्ट येईल. उद्या अडचण असेल तर शनिवारपासून करा, पण शक्यतो याची सुरुवात ही गुरुवारपासूनच करायची आहे. उद्या आहे गुरुवार, स्वामी सेवा करायला विसरायचं नाहीये. संपूर्ण सारामृत उद्या तुम्हाला पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी श्री सुक्त, लक्ष्मी अष्टकम, विष्णू सहस्त्रनाम या सेवा स्वामी समर्थांच्या 11 माळी जप आणि 11 वेळा तारक मंत्र.
या सर्व सेवा उद्या तुम्हाला करायच्या आहेत. स्वामींच्या मठात केंद्रात जाऊन दर्शन घेऊन यायचं आहे आणि स्वामींना उद्या दोन्ही वेळेस त्रिवार मुजरा, दोन्ही वेळेस नैवेद्य, दोन्ही एक वेळेस अभिषेक आणि घरामध्ये सुद्धा त्रिवार मुजरा तुम्हाला स्वामींना करायचा आहे. पिवळं चाफ्याचं, पिवळं झेंडूचं फूल अर्पण करायचं आहे आणि पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे. या झाल्या गुरुवारच्या सेवा आणि उपाय. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. आपल्या सुनेत्राज लाईफस्टाईल या चॅनेलला पण भेट द्या, तिथं मी मोटिवेशनल व्हिडिओ व्लॉग टाकत असते, तर तेही नक्की बघा आणि त्या चॅनेललाही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.